जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदेवाही क्रमांक एक या शाळेच्या इमारतीचे बांधकाम सन अठराशे पंच्याण्णवचे असूनही इमारत जवळपास एकशे एकोणतीस वर्ष गाठत आहे, परंतु या इमारतीला डागडुज करण्याची तसदी येथील प्रशासन घेत नाही. शाळेतील वर्गखोल्या मोडकळीस आल्या आहेत. छत गळती, तडा गेलेल्या भिंती अशा धोकादायक इमारतीत आजही विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावे लागत आहे. अशा धोकादायक वर्गखोल्यांमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळा प्रशासनाच्या वतीने विविध अधिकाऱ्यांसह थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत अनेकदा पत्रव्यवहार झाले, परंतु त्यांच्याकडून कोणतीही कारवाई न झाल्याने शाळा व्यवस्थापन समितीला नाईलाजास्तव बेमुदत शाळा बंद आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागला आहे, अशी माहिती शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी दिली असून सकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान शालेय विद्यार्थ्यांना सुट्टी देऊन सोनाली मंगेश येरगंधलवार यांच्या हस्ते शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप लावून शाळा बंद करण्यात आली. शाळा बंद आंदोलन मागणी पूर्ण होईपर्यंत सुरूच राहणार आहे. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नितीन मेश्राम, उपाध्यक्ष अमोल उचनवार, आशा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष आणि विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिषद उच्च प्राथमिक शाळा सिंदेवाही क्रमांक एक शाळेची इमारतीचा बांधकाम जवळपास अठराशे पंच्याण्णव वर्षी करण्यात आला, परंतु त्यानंतर ह्या शाळेला कोणत्याही प्रकारे डागडुजी न करता, शाळेची कोणतीही दुरुस्ती न करता त्या स्थितीत शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण प्रशासन इथे देत आहे. ह्या संदर्भात आम्ही मागील दोन वर्षापासून पाठपुरावा केला की शाळेची जे इमारत आहे ते जुनी इमारत आहे, भेगा गेलेली इमारत आहे, पडण्याच्या स्थितीमध्ये आहे, काही अर्धी जे इमारत आहे ते पडलेली आहे. अशा स्थितीमध्ये मुलांच्या जीवितास धोका होऊ शकतो आणि त्यांच्या जीवा जीवाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर ह्या संदर्भात आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, माननीय ग्रामविकास मंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब, स्थानिक आमदार साहेब, आम्ही Maharashtra तील सगळ्या संबंधित शासकीय नेत्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना ह्या संदर्भात आम्ही सूचना दिली, ह्या संदर्भात आम्ही पाठपुरावा केला, परंतु शासनाने किंवा स्थानिक प्रशासनाने किंवा संबंधित प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर् दुर्लक्ष केल्याचं इथं दिसून येत आहे. मागील पाचव्या महिन्यामध्ये आम्ही अल्टिमेट दिला होता, आम्ही सांगितला होता शासनाला आणि प्रशासनाला की आम्ही आंदोलन करू आणि शाळा बंद आंदोलन करू, परंतु त्याही पत्राकडे शासन आणि प्रशासनानं दुर्लक्ष केलं. परत आम्ही मागच्या महिन्यामध्ये सातव्या महिन्यामध्ये आम्ही पुन्हा मुख्यमंत्र्यांपासून प्रशासकीय यंत्रणेला सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार करून आम्ही सांगितलं की आम्ही सतरा तारखेला शाळा बंद आंदोलन करणार आहोत, याचा सर्वस्वी जबाबदार शासन आणि प्रशासन राहील. परंतु ह्याही पत्राकडे संबंधित प्रशासन आणि शासनानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. आणि ह्या सरकारला जातीपातीचं राजकारण, धर्माचं राजकारण, सत्ता स्थापन आणि लाडकी बहीण योजनेच्या पलीकडे काही दिसून येत नसल्याचं इथं स्पष्ट दिसत आहे. आज त्याच आम्ही शासनाला आम्ही जाब विचारतो की तुमचे लाडकी बहिणीसाठी जर तुम्ही इतकं काही केलं तर तुमचे लाडके भाच्या लाडके भाची इथे ह्या शाळेमध्ये नाही शिकत का? शिक्षणाविषयी तुम्हाला बोलता येत नाही का? शिक्षणासाठी तुम्हाला मुद्दे ठेवता येत नाही का? शिक्षणासाठी तुम्हाला निधी देता येत नाही का? आज अठराशे पंच्याण्णवची इमारत असताना सुद्धा ह्या ठिकाणी इतक्या वर्षामध्ये शाळेच्या नवीन इमारतीचं नियोजन करण्यासाठी तुमच्याकडे कधी निधीच उपलब्ध झाला नाही का? की तुम्हाला करायचंच नव्हतं आणि खाजगी शाळांना प्राधान्य द्यायचं होतं? हा सगळ्यात मोठा इथे प्रश्न आहे. मी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून प्रसार माध्यमातून मी शासनाला आवाहन करतो की येत्या दोन दिवसात जर तुम्ही आमचे प्रश्न मार्गी लावले नाहीत तर माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमचा प्रतिकात्मक पुतळा ह्याच ठिकाणी आम्ही जाळू, हे तुम्ही लक्षात ठेवा.
आम्ही प्रशासनाला वारंवार सूचना करूनही प्रशासनाला जाग आलेली नाही. करिता कालच्या या वादळी वारा पावसामध्ये मुलांच्या भविष्य अजून धोक्यात आलेला होता. करिता आम्ही यांना वारंवार सूचना करूनही दोन हजार बावीसमध्ये बी यांना सूचना केले होते, तेवीसमध्ये केले होते, आता चोवीसमध्ये बी पण केले होते, तरी प्रशासनाला जाग आलेले नाही. करिता आज आम्ही सर्व पालक, प्रशा शाळा समिती आणि पूर्ण गाव समिती धरून या शाळेला आज आम्ही कुलूप ठोकला, आंदोलन केलं आहे. या दोन दिवसात याचा जर निकाल लागला नाही तर बेमुद्दत हे शाळा बंद होईल.
शासनाला एकच विनंती आहे माझी, मी लाडकी बहीण तुमची. यावर्षी मुलांना शाळेमध्ये गणवेश देण्यात आलेला नाही, तरीसुद्धा मुलांनी जो काही जो जुना गणवेश होता तोच गणवेश घालून शाळेत आले. शासनाला एकच विनंती आहे, शाळा बंद न ठेवता जे काही आहे ते दोन दिवसामध्ये निर्णय घ्यावा, नाहीतर आंदोलन तेच.
जिल्हा परिषद शाळा म्हणजे सामान्य माणसाचा एक अविभाज्य भाग आहे. शाळा म्हणजे माणसाच्या किंवा ला सगळ्या सामान्य माणसाचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. परंतु शासन किंवा कोणतीही प्रशासकीय व्यक्ती हा सामान्य शाळाकडे किंवा जिल्हा परिषद शाळांकडे लक्ष देत नाही, कारण त्यांचे मुलं इथे शिकत नाही. परंतु सामान्य माणसाचे मुलं ह्या शाळेमध्ये शिकतात, पण त्यांना त्यांचे मुलं जर इथे बसवले आपण तर ते बसवणार नाही, कारण कुठे शाळेचे खिपलं पडत आहेत, भीती पडत आहेत, परंतु अजिबात शाळेचं प्र शाळेकडे प्रशासनाचे लक्ष नाही. वारंवार ही जी शालेय शिक्षण समिती आहे ती वारंवार पाठपुरावा करूनही जर ते येत नाही म्हणजे हा त्यांचा नालायकपणा आहे. कारण कमीत कमी एकदा भेट जरी देऊन त्या शाळेची प्र पाहणी जरी केली असती तर माणसाला जाणीव झाली असती की कमीत कमी शाळेकडे पाहण्यासाठी आले बा म्हणून. परंतु प्रशासनाकडे पाठपुरावा पुरवून देखील त्यांना कशाची लाज न बाळगता अजूनही त्यांनी शाळेकडे दखल न देता दुर्लक्ष केलेलं आहे. तर कुठेतरी ह्या शासनाला जाग आली पाहिजे. आलतू फालतू योजनांमध्ये पैसा नुक पैसा बुडवून त्याने शाळेच्या मुलाच्या जे प्रश्न आहेत सोडवायला पाहिजे त्याच्याकडे मात्र शासन दुर्लक्ष करीत आहे. आज हे मुलं जर अशा प्रकारच्या शाळेमध्ये शिकत असतील आणि चुकीनं जर कोणती दुर्घटना झाली तर शासन भरून देणार आहे का?